टाटा स्टीलमधील कामगारांना ऐतिहासिक भरघोस पगारवाढ, स्थानिक पुढारी ठेकेदार झाल्याने कामगारांची पिळवणूक, कामगार नेते आमदार सचिन अहिर यांचा आरोप.
आणि कामगारांची पिळवणूक केली जाते. म्हणजे तिकडे मला आणि दुर्दैव असं आहे की तिकडे कुठचाही पुढारी पुढे येत नाही. म्हणजे अगदीच पालकमंत्रीपासून किंवा कुठचेही आमदार खासदार कोणी असू दे, मग तो आमच्या पक्षाचा असू दे कोणी असू दे. आणि सर्वात महत्त्वाची आणि जी दुर्दैवानी म्हणावं लागेल की पुढाऱ्यांचा भर कॉन्ट्रॅक्ट कसं मिळेल ह्याच्याकडे जास्त असते. कामगारांना संघटित करा असं कधीच कोणी बोलायला मागत नाही आहे.
खालापूर तालुक्यातील टाटा स्टीलमधील आठशे बासष्ट कामगारांना तब्बल बारा हजार रुपयांची भरघोस पगारवाढ तसेच सतराशे कंत्राटी कामगारांना समान वेतन लागू करण्याचा ऐतिहासिक करार मंगळवारी महाराष्ट्र राज्य राष्ट्रीय कामगार संघाचे अध्यक्ष आमदार सचिन अहिर यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला. जे एस डब्ल्यू आणि इतर कंपन्यांमध्ये कामगार संघटना नसल्याने कामगारांची प्रचंड पिळवणूक होत आहे. स्थानिक पुढारीच ठेकेदार झाल्याने कामगारांच्या समस्यांकडे दुर्लक्ष होत असून आमदार, खासदार आणि मंत्री लक्ष देत नसल्याची खंत सचिन अहिर यांनी व्यक्त केली आहे. आमची संघटना उद्योगपतींच्या पाठीशी नाही तर उद्योगाच्या पाठीशी आहे. उद्योग टिकला तर कामगार टिकेल, म्हणूनच उद्योग टिकवण्यासाठी प्रयत्नशील असतो. या करारात पैसे वाढल्याचा आनंद नाही तर श्रमिकांचा आणि त्यांच्या कुटुंबाचा सन्मान झाल्याचा जास्त आनंद आहे, असेही अहिर म्हणाले. टाटा स्टील या पोलाद उत्पादक कारखान्यातील कामगारांना पगारवाढीसाठीचा पाठपुरावा महाराष्ट्र राज्य राष्ट्रीय कामगार संघाचे अध्यक्ष आमदार सचिन अहिर यांच्या नेतृत्वाखाली संघटनेचे सेक्रेटरी संतोष बैलमारे, उपाध्यक्ष संजय कदम, युनिट अध्यक्ष नागेश मेहतर गेल्या वर्षापासून करत होते. टाटा कंपनीचे व्यवस्थापक कपिल मोदी यांच्या मदतीने चोपन्न महिन्यासाठीचा बारा हजाराचा ऐतिहासिक करार नुकताच करण्यात आला.
आपण बघितलं असेल की जे एस डब्ल्यू आहे किंवा इतर आहे, इकडे संघटनाच होऊ देत नाही आणि कामगारांची पिळवणूक केली जाते. म्हणजे तिकडे मला आणि दुर्दैव असं आहे की तिकडे कुठचाही पुढारी पुढे येत नाही. म्हणजे अगदीच पालकमंत्रीपासून किंवा कुठचेही आमदार खासदार कोणी असू दे, मग तो आमच्या पक्षाचा असू दे कोणी असू दे. आणि सर्वात महत्त्वाची आणि जी दुर्दैवानी म्हणावं लागेल की पुढाऱ्यांचा भर कॉन्ट्रॅक्ट कसं मिळेल ह्याच्याकडे जास्त असते. कामगारांना संघटित करा असं कधीच कोणी बोलायला मागत नाही आहे. आणि अशा वेळी खालापूरमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावरती कामगारांना आम्ही संघटित केलं आणि या कामगारांना न्याय आम्ही देण्याचं काम केलं. ही स्टील कंपनी आहे, त्याच तुलनेतून जे एस डब्ल्यूच्या कामगारांचा पगार बघा, आमच्या ह्याच्यात तुम्ही पगार बघा, त्यांच्या सवलती बघा, आमच्या सवलती बघा, तिकडे सेफ्टी बघा, आमच्या इकडे सेफ्टी बघा. कारण इकडे संघटना म्हणून आम्ही काम करतो. इकडे संतोष बेलमारेजी माझे स्थानिक ते कामगारांचं प्रतिनिधित्व करता सं संजय कदम हे जे आमचे जे उपाध्यक्ष आहेत ते आणि ही सर्व टीममुळेच हे शक्य होऊ शकलेले आहे.
या ऐतिहासिक करारावर स्वाक्षरी करण्यासाठी महाराष्ट्र राज्य राष्ट्रीय कामगार संघाचे अध्यक्ष आमदार सचिन अहिर उपस्थित होते. याप्रसंगी संघटनेचे सेक्रेटरी संतोष बैलमारे, कंपनीचे व्यवस्थापक कपिल मोदी, संदीप धीर, साक्षी भूषण, सीईओ दीपक कामत, राहुल दुबे, उत्कर्ष भारद्वाज, कामगार युनिट अध्यक्ष नागेश मेहतर, अल्पेश चौधरी, नितीन पाटील उपस्थित होते. संदीप ओहाळ, sanwadmarathilive, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.